दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. Vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. उजनी अपडेट एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस सकाळची स्थिती. उजनी धरण एकशे पाच पॉईंट पंचवीस टक्के भरलं आहे आणि धरणामध्ये येणारी पाण्याची आवक ही आता मंदावलेली आहे. भीमा खोऱ्यातला पाऊस मंदावला आहे, त्यामुळे उजनीमध्ये येणारी आवक ही आठ हजार क्युसेकची आहे. त्यामुळे धरणामधून सोडण्यात येणारं पाणी हे कमी करून केवळ पाच हजार क्युसेक विसर्ग ठेवण्यात आलेला आहे. वीज निर्मितीसह सहा हजार सहाशे क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. आज उजनी धरणावर दोन मिलीमीटर पावसाची नोंद आहे. या पावसाळा हंगामात एक जूनपासून तीनशे ब्याण्णव मिलीमीटर पाऊस उजनीवर नोंदला गेलेला आहे. दरम्यान धरणातला एकूण पाणीसाठा एकशे वीस टी एम सीचा आणि यातलं उपयुक्त पाणी हे छप्पन पॉईंट एकोणचाळीस टी एम सी इतकं आहे. धरणातून मुख्य कालव्यामध्ये चारशे, दहिगाव योजनेकरता चाळीस आणि सीनामाडा योजनेकरता एकशे ऐंशी क्युसेकनं पाणी सोडलं जात आहे. मागील चोवीस तासामध्ये तीन पॉईंट वीस मिलीमीटर म्हणजे पॉईंट शहात्तर दशलक्ष घनमीटर इतक्या पाण्याचं बाष्पीभवन नोंदलं गेलेलं आहे. दुसरीकडे नीरा खोऱ्यातही पाऊस थांबलेला आहे. तेथील धरणं जी आहेत ती सरासरी नव्याण्णव पॉईंट एकोणपन्नास टक्के भरलेली आहेत आणि आता वीर धरणामधून सोडण्यात येणारा पाण्याचा जो विसर्ग आहे तो केवळ दोन हजार क्युसेक इतका ठेवण्यात आलेला आहे.